नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल चपातीचे ह्या चाळणीमध्ये रोल ठेवून ही कुठली रेसिपी, ते तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग नेमकी ही रेसिपी कुठली ते पाहूयात. सुरुवातीला ना आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे चपात्या. तर इथं ही चार इतक्या मी चपात्या घेतल्यात, पण ही चपाती आहे ना ती शिळी चपाती आहे बरं का, ताजी नाही. म्हणजे काय झालं माहिती आहे का, जरा चार एक्स्ट्राच्या जास्तीच्या चपात्या राहिल्या. मग ह्या राहिलेल्या चपात्या वाया न जाता ह्याचीच आज आपण रेसिपी करणार आहोत. अगदी तुम्ही एकदा ही रेसिपी केलात ना तर पुन्हा तुम्हाला म्हणतील आवर्जून ताज्या चपात्यांचं सुद्धा तुम्हाला कर म्हणतील बरं का, इतकी छान रेसिपी आहे. आता काय करायचं तर माहिती आहे का, एक मिक्सरचं भांडं घेऊयात आणि एक छोटं वाटण करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा इतके लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार इतके हिरव्या मिरच्या, दोन अद्रकचे तुकडे, त्याचबरोबर अर्धा चमच इतके जिरं पाणी न घालता वाटून घेतले. आता इथे एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक कप इतकं बेसनचं पीठ, अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ आणि आपण केलेलं जे आता वाटण होतं का नाही ते घालून घेणार आहोत. तुम्हाला जर तिखट कमी आवडत असेल ना तर तिखटाचं प्रमाण इथं कमी करू शकता. जर तुमच्याकडे ठेचा अगोदर केलेला असेल तो इथं वापरा तरीसुद्धा चालेल. जी मी मिरची वापरली ना ती जरा तिखट कमी आहे म्हणून जरा जास्तच वापरले. चवीनुसार मीठ साधारण अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतका ओवा ना हातावरती चांगला चोळून घालायचं, म्हणजे त्याचा ना फ्लेवर छान असा उतरतो. पाव चमच इतका गरम मसाला, अर्धा चमच इतकं लाल तिखट, अर्धा चमच इतकं धना पावडर, भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर आणि एक चमच भरून तीळ. आता छान असं आपण हे सुकंच पहिल्यांदा मिसळून घेऊयात. नंतर थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण करून घेणार आहोत. आपल्याला हातानेच करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठामध्ये सर्व जिन्नस मिक्स होतात आणि जर पिठाच्या गुठळ्या होणार असतील ना त्या हाताने मोडल्या जातात, गुठळ्या अजिबात होत नाहीत. एकदम पाणी घालून पातळ करायचं नाही, हे मिश्रण जर आपल्याला जाडच करून घ्यायचं आहे. जसं बघा आपण अळूच्या वड्या करत असताना अळूच्या पानाला लावण्यासाठी मिश्रण करतो, अगदी तसं करायचं आहे. बघा ह्या टाईपचं, म्हणजे ह्याच्यापेक्षा पातळ करायचं नाही. अळूच्या पानासारखी तशीच आपली थोडीफार रेसिपी आहे बरं का. तुम्हाला जर चवीसाठी हवं असेल तर थोडंसं ह्याच्यामध्ये गूळ आणि चिंच भिजत घातलेलं त्याचं पाणी किंवा थोडंसं कोकमचं पाणी हे घातलात ना तरीसुद्धा चालेल, हे तुमच्या चवीनुसार डिपेंड करतं. पण अळूची पानं जी आहेत ती घशात खवखवतात म्हणून आपण चिंच वापरतो, पण इथं काय आपण अळूची पानं वापरणार नाही, त्याच्यामुळे घालायची गरज पडणार नाही. आता ज्या आपल्या उरलेल्या शिळ्या चपात्या आहेत ना त्या घेणार आहोत. तयार केलेलं आपण मिश्रण आहे ना ते सगळीकडून लावून घ्यायचं आहे. जसं आपण अळूच्या पानाला लावतो का नाही अगदी तसं लावून घ्यायचं. पण आपल्या चपात्या ज्या आहेत ना त्या जास्तीच्या शिळ्यासुद्धा नसाव्या, म्हणजे त्याचे तुकडे पडतात अशासुद्धा नसाव्या, कारण ह्याचा आपण करणार आहोत रोल. सकाळच्या संध्याकाळी तुम्ही वापरू शकता किंवा संध्याकाळच्या सकाळसाठी वापरू शकता. बस इतक्याच शिळ्या तुम्हाला चपात्या वापरायच्या आहेत, म्हणजे ह्याचा असा रोल करता यावा. आता हा रोल ना असा घट्ट दाबून आपल्याला करायचा आहे बरं का, आणि शेवटी थोडंसं हे बेसनचं मिश्रण लावायचं, म्हणजे हा रोल शेवटी ना चिटकून बसेल, सुटणार नाही असा. इथं आपला हा पहिला रोल तयार झाला. नंतर आता पुन्हा दुसऱ्या चपातीचा सुद्धा रोल असाच आपण करून घेणार आहोत.
तर तुम्हाला आत्तापर्यंत नेमकी आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं. आज आपण ना चपातीची कुरकुरीत अशी वडी करणार आहोत, तेही उरलेल्या चपात्याचं. बघा, बरेच वेळा काय होतं माहिती आहे का, बदलत्या हवा हवामानामुळे ना जास्तीचं जेवणसुद्धा जात नाही. मग आपण ठरलेल्या ज्या चपात्या करतो ना त्याच्यामध्ये एक दोन तरी चपात्या शिल्लक राहतातच राहतात, किंवा अचानक घरामधलं कोणीतरी बाहेर जेवायला गेलं त्यांच्या मापाच्या सुद्धा आपण कप चपात्या अगोदरच करतो, त्यासुद्धा शिळ्या राहतात. मग त्या वाया जायला नको ना, म्हणून ही रेसिपी ट्राय केलेली आहे. बघा, अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा रोल करून घेतले. आता ही चाळण तर आपल्या सर्वांच्या घरी असतेच बघा, मोदक किंवा आपण वड्या वगैरे उकडवतो ना ती, त्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण तयार केलेले जे चपातीचे रोल आहे ना ते एक एक करून ठेवणार आहोत. अगदी तुमच्याकडे इडलीचं पात्र असेल ना त्याच्यामध्ये हे रोल ठेवला तरीसुद्धा चालेल, कारण हे रोल आपल्याला वाफवूनच घ्यायचे आहेत. म्हणजे ह्याच्यात आतमधलं जे बेसनचं मिश्रण आहे ना वाफवल्यामुळे छान प्रकारे शिजलं जातं ना म्हणून. आता एक एक करून हे चारही रोल ठेवून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकले जेणेकरून कढई आपली खराब होणार नाही म्हणून. आता ही चाळण अशी कढईवरती नेऊन ठेवायची आणि एक दहा ते बारा मिनटं इतकीच आपण याची वाफ काढून घेणार आहोत मध्यम आचेवरती. आता इथं मी दहा मिनिटानंतर पाहत आहे. बघा, आपले रोल हे अगोदरपेक्षा छान प्रकारे फुलले गेलेले आहे आणि आतमध्ये जे बेसनचं मिश्रण आहे ना ते घट्ट झालेलं आहे, जरासुद्धा ओलसर नाही किंवा आपल्या बोटाला चिटकत नाही. मग हे छान प्रकारे वाफवले गेलेत असं समजायचं. आता इथे गॅस बंद करून ही चाळण खाली काढून घेणार आहोत. आता चाळणीतले हे रोल आहेत ना ते आपल्याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचे आहेत, कारण गरम असते ना त्यावेळेस ना जरा हे तुटण्याची शक्यता असतात, असे अख्खे रोल निघत नाहीत, त्याच्यामुळे थंड झाल्यानंतरच ह्या चाळणीतनं आपण बाहेर काढणार आहोत. आता चाळणीतनं थंड झाल्यानंतर बाहेर काढल्यानंतर कापूनसुद्धा आपल्याला थंड झाल्यानंतरच घ्यायचे आहेत. बघा, आतून छान प्रकारे रोल दिसत आहेत. आता तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये जाड पातळ कापू शकता. जरा इथं मी जाडच असे कापून घेतलेले आहेत बरं का, म्हणजे आपण ज्यावेळेस तेलामध्ये आपण तळू ना हे रोल त्यावेळेस तेलामध्ये सुटायला नको ना म्हणून जरा जाडच ठेवलेत, पण तुम्हाला पातळ हवं असेल तर कापू शकता, काहीच हरकत नाही. बघा, आतमध्ये छान प्रकारे हे कसले रोल भारी दिसतात तो. आता सगळेच इथं कापून घेत आहे. हे मी तळून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फोडणीवर सुद्धा ह्या वड्या घालू शकता. म्हणजे तेल टाकायचं, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि तीळ घालून ना छान प्रकारे त फोडणी तडतडली की ह्या वड्या घालून फ्राय करून घ्यायच्या. जर तुम्ही तेलकट जास्त तेलामध्ये तळलेलं जर खात नसाल तर अशा पद्धतीत करू शकता, पण तेलामध्ये तळल्यामुळे ना जास्त कुरकुरीत एकदम क्रिस्पी अशा ह्या वड्या होतात आणि तुमच्यावर कुणीच विश्वास ठेवणार नाही किंवा कुणाला खरंच वाटणार नाही की तुम्ही ही चपातीची वडी केलेली आहे. आपल्याला सुद्धा सुचत नाही बघा कधी कधी शिळ्या राहिलेल्या चपात्यांचं काय करायचं, आणि शिळ्या चपात्या खायला दिल्या तर ना तोंडसुद्धा वाकडी करतात. मग त्या चपात्या वाया न जाता तुम्ही त्याच्या अशा वड्या करू शकता. म्हणजे तुम्ही बनवून ना बाजूला होत नाही किंवा बनवल्या बनवल्या एक ते दुसऱ्या मिनिटाला ना ह्या वड्या सगळ्या फस्त होतात, एवढं मी तुम्हाला गॅरंटी देते.
आता बघा, तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल छान प्रकारे मध्यमच गरम असावं. जास्तीचं जर गरम नसेल तर ह्या वड्या तेलकट होतील आणि तेल जर जास्तीचं कडकडीत गरम असेल तर वड्यांना रंग चांगला येईल, पण त्यांना नरम लगेच होतील. आपल्याला वड्या हे जास्त कुरकुरीत अशा करायच्या आहेत बरं का. एक एक करून ह्या वड्या तेलामध्ये सोडल्या. तेल इथं कमीच घेतलेलं आहे, जास्तीची सुद्धा तेलाची गरज पडत नाही. आता जेवढ्या मावतात तेवढ्या कढईमध्ये ह्या वड्या सोडून छान दोन्ही बाजूने लालसर रंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत बरं का. जर हे वड्या ह्या कुरकुरीत असतील तरच खायला मजा येते. असा मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे ह्या वड्या कुरकुरीत होतात. फास्ट गॅसवरती तळलात तर त्या वड्या लगेच तळल्या जातील, पण कुरकुरीत मात्र होत नाहीत बरं का. म्हणजे त्या नरम राहतात. मग नरम वड्या तितक्या खाण्यात मजा येत नाही किंवा तितक्या टेस्टी लागत नाहीत म्हणून. आता बघा, गॅस बारीक करून ह्या वड्या छान प्रकारे तळून घेतलेल्या आहेत आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे बरं का. आता आपण ह्या काढून घेऊयात. तर इथं झाऱ्यामध्ये काढून ना इथं मी मोठ्या झाऱ्यामध्ये सुद्धा काढत आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते निघून जातं. आता तुम्ही म्हणाल शिळ्या चपात्या गमगुमान कुठल्याही भाजीसोबत खाल्लेल्या बऱ्या, त्याचं इतकं झंझट करूच पेक्षा. बऱ्याच वेळा काय होतं बघा, संध्याकाळच्या वेळेस मुलांना चटरपटर भुकेसाठी काहीतरी चटपटीत खायला हवं असतं. मग बाहेर जे अनहेल्दी पदार्थ आणून खाण्याच्या ऐवजी असे घरच्या घरी बनवून जर पदार्थ दिला तर काय वाईट आहे हो. आणि मी सांगते ना म्हणून नक्की नक्की ही थोड्या म्हणजे अगदी एक चपातीची ही रेसिपी करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्ही ना अगदी ताज्या चपात्या ज्या केलेल्या असतात ना त्याच्यापासून ह्या वड्या कराल. इतक्या जेवणाच्या ताटामध्ये बाजूला खाण्यासाठी असू दे किंवा संध्याकाळच्या चटपटीत भुकेमध्ये खाण्यासाठी असू दे, एक नंबर हे वडे लागतात. बघा, इथं तुम्हाला बघूनच समजत असतील त्या किती कुरकुरीत झाल्यात आणि दिसण्यावर समजत असतील किती लेयर्स बार किती छान प्रकारे झाले. त्याची चवसुद्धा तितकी छान टेस्टी आहे बरं का. आता इथं जसजशा मी वड्या तळील ना तस तशा अर्ध्या खाऊन फस्तसुद्धा झालेल्या आहेत. इथं मी तुम्हाला थोड्या दाखवत आहे. तुम्हाला आवाजावरनं अंदाज येतच असेल त्या किती कुरकुरीत झालेल्या आहेत बरं का. आणि चव सांगायला गेलं तर एक नंबर आहा.
म्हणजे अगदी
ताज्या चपातीपासून सुद्धा कर इतका हट्ट धरतील इतक्या छान लागतात. आता तुम्ही आवाज ऐकला वरून तरी छान दिसतात ह्या वड्या. आता मोडल्यानंतर बघा किती कुरकुरीत आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाहीत बरं का. पण बघा, शिळ्या राहिलेल्या चपात्यापासून इतकी छान रेसिपी होईल तुम्ही सुद्धा विचार केला नसेल ना. मग कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे त्यांनासुद्धा उपयोग होईल ह्या व्हिडिओचा. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.